धम्मपद पियवग्गो. अनित्थी गंधाची कथा. अनित्थी गंधाची कथा. काम वासनेतून दुःख प्राप्त होते. स्थळ जेतवन श्रावस्ती. <clears throat> कामतो जायते सोको, कामतो जायते भय, कामतो जायते सोको, कामतो जायते भय, कामतो विप्पमुत्तस्स नत्ती सोको कुतो भय. अर्थ, काम वासनेने दुःख उत्पन्न होते, काम वासनेने भय निर्माण होते. काम वासनेतून मुक्त झालेल्याला दुःख नाही, मग भीती कशी होणार? गाथा कथा अशी आहे. <clears throat> एका महाधनवान गृहस्थाच्या कुळात एका बाळाचा जन्म झाला. एका महाधनवान गृहस्थाच्या कुळात एका बाळाचा जन्म झाला. त्या बाळाला स्त्रीचा गंध सहन होत नव्हता, म्हणून त्याचे नाव अनित्थी गंध कुमार असे ठेवण्यात आले. त्याची आई त्याला वस्त्रात गुंडाळून कोणत्या तरी प्रकाराने दूध पाजत होती. तो आता वयाने वाढला असला तरी त्याला स्त्रीचा गंध सहन होत नसे. अनित्थी गंधाचे विवाह योग्य वय झाल्यावर आई वडिलांनी त्याला विवाह करण्याचा आग्रह केला, परंतु तो त्यांना नकारच देत होता. त्याच्या आई वडिलांच्या सततच्या प्रयत्नामुळे व कुळाचे नाव पुढे चालविण्यासाठी <clears throat> केलेल्या आग्रहामुळे तो विवाहास तयार झाला. त्याच्या वडिलाने सोनारांना बोलावून त्याच्याकडून अतिशय सुंदर स्त्रीची सुवर्ण प्रतिमा तयार करून घेतली आणि ती सुंदर मूर्ती मुलाला दाखविली. अशी सुंदर मुलगी मिळाली तरच मी विवाह करीन, अशी त्याने अट घातली. त्याच्या वडिलांनी काही ब्राह्मणांना बोलावून त्यांना ती मूर्ती देऊन यासारखी सुंदर मुलगी मुलाच्या विवाहासाठी शोधून काढण्यासाठी चारही दिशांना पाठवून दिले. सुंदर मुलीचा शोध घेत घेत ते ब्राह्मण सागर नगरीत जाऊन पोचले. तेथे एका श्रेष्ठीची कन्या अतिशय सौंदर्यवान होती. मुलीच्या दासीकडून ब्राह्मणांना त्या सुंदर मुलीबद्दल समजले आणि ते मुलीच्या घरी आले. मुलीच्या आई वडिलांना मुलीच्या विवाहाबद्दल विचारपूस करून तिला बोलावून सुवर्ण मूर्ती जवळ उभे केले.
मुलगी सुवर्णमूर्तीपेक्षाही अधिक सुंदर दिसत होती. मुलीला पसंत करून ती मूर्ती तिच्या आई वडिलांना भेट म्हणून देऊन ते श्रावस्तीला परत आले. अनित्तिगंध कुमारच्या आई वडिलांनी सागर नगरीतील सुंदर कन्येविषयी माहिती सांगून पसंत केलेल्या मुलाला सांगितले. ते ऐकल्यावर कुमारच्या आई वडिलांनी मुलीच्या आई वडिलांना लवकरात लवकर बोलावून घ्यावे असा निरोप ब्राह्मणांच्या मार्फत सागर नगरीत पाठविला. सुंदर कन्येच्या सौंदर्याची प्रशंसा ऐकून कुमारच्या मनात आसक्ती निर्माण झाली. ब्राह्मण सागर नगरी मुलीच्या घरी गेले. त्यांना सर्व हकीकत सांगितली. मुलीचे आई वडील मुलीला घेऊन श्रावस्तीकडे निघाले. मुलगी खूपच नाजूक होती. तिने आजपर्यंत इतक्या दूरचा प्रवास कधीच केला नव्हता. तिला हा प्रवास असह्य झाला आणि वाटेतच तिचा मृत्यू झाला. ही घटना कुमारला समजताच त्याला अतिशय दुःख झाले. अशी सुंदर मुलगी न मिळाल्याने तो शोकग्रस्त बनला. त्याने खाणे पिणे सोडून दिले व शोकाने विव्हळू लागला. एके दिवशी त्याच्या आई वडिलांनी तथागतांना भोजनासाठी निमंत्रण दिले. भोजनानंतर आई वडिलांच्या विनंतीवरून तथागतांनी कुमारला बोलावून त्याला त्यांच्या दुःखाबद्दल विचारले व त्याला म्हणाले, कुमार, सुंदर मुलगी तुला मिळू शकली नाही म्हणून तू दुःखी शोकाकुल आहेस. तुला शोक होण्याचे कारण तुझी कामवासना होय. शोक आणि भय कामवासनेमुळे उत्पन्न होतात. शोक आणि भय कामवासनेमुळे उत्पन्न होतात असे सांगून तथागतांनी ही गाथा उच्चारली. तात्पर्य, प्रत्येकाला आपल्या अतिप्रिय व्यक्तीपासून कधीतरी वेगळे व्हावे लागते. त्यामुळे आपल्यातील विषयासक्ती, स्वार्थ, मोह इत्यादी दुर्गुणांचा त्याग करणे हितावह असते असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे बा, ज्यापासून दुःख निर्माण होते त्याचा त्याग करणे लय महत्त्वाचं आहे. लवकरात लवकर त्याचा त्याग केला पाहिजे त्याचावाला, ज्याच्यापासून दुःख उत्पन्न होते. जर त्याग नाही केला मग ते दुःख वाढते. पहिले ते एवढंसं राहते, मग ते एवढं होते, चाललं वाढत, मग ते लय मोठं होते, लय मोठं झालं मग ते फुटते, आणि फुटलं तर चितळे चितळे होते. मग दिसते अरे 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 काय झालं. म्हणून ती हानी न होऊ देता आत्ताच ज्यापासून आपल्याला त्रास होऊ राहिला त्याला कमी करता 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 शून्य करून टाका. शून्य झालं का ते गायब होऊन जाते, मग त्रास होत नाही. मग तो राग असो, द्वेष असो, लोभ असो की मोह असो, जो धम्माच्या नियमात बसत नाही त्याला नष्टच केलं पाहिजे, त्याला नष्ट केलं पाहिजे. जो धम्माच्या नीतीमध्ये बसत नाही अशा रागाला, द्वेषाला, लोभाला, मोहाला नष्ट करण्यामध्ये उत्तम मंगल आहे आणि ते आपण नष्ट कराल असा मी विश्वास बाळगतो आणि तेच थांबतो. साधू साधू साधू.